नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता 4 महिने पावसाचे संपलेले आहेत आणि 4 महिने आपण बघितलेलंच होतं की दररोज आपल्या 20-25 गाड्या लोडिंग होत होत्या. आपल्या नर्सरीचे जे काय माल आहे तो ऑल महाराष्ट्राबरोबर इतर राज्यांमध्ये सुद्धा पाठवायचं काम चालू होतं, ते तर तुम्ही पाहिलंच असेल. आणि आता त्यानंतर 4 महिन्यानंतर म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने पूर्णपणे आपला थोडक्यात सीझन होता. आणि त्यानंतर आता थोडंसं काम कमी झाल्यानंतर आणि पाऊस पण कमी झाल्यानंतर, महत्त्वाचं म्हणजे पाऊस कमी झाल्यानंतर जे आपलं मेन काम राहतं ते आता रोपं जी राहिलेली असतात तर एकतर ती सॉर्टिंग करून पट्टे लावणे असेल, व्यवस्थित सुस्थितीमध्ये ठेवणं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो भाग असतो तो आपला चालू होतो पुढच्या वर्षीचं नियोजन आणि त्यामध्ये जे पार्ट येतो तो येतो रिबॅगिंगचा. तर आता थोडंसं आपल्याला लेट झालं इथं प्लॉटवर यायला, पण बघू शकतो आपण की ह्या प्लॉटवर जे रिबॅगिंग झालेलं जे जांभळीचं रोप आहे ते आपण पाहत आहे या व्हिडिओमध्ये, त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणारच आहोत. तर अशा पद्धतीनं आपण आता जे ऑक्टोंबरमध्ये जे दसऱ्याच्या आसपास, आता दसरा अजून 2 दिवसावर आहे, तर हे असं रिबॅगिंगचं काम घेतलेलं आहे. आणि यामध्ये जे आपण 60 किलोच्या बॅगमध्ये जांभळीची 3 वर्षाची, 3-3.5 वर्षाची जी रोपं होती ती आपण टाकलेली आहेत. आणि ह्या रोपांची जर विक्री म्हटलं तर आपण येणाऱ्या जूनमध्ये, जून 2025मध्ये करणार आहोत. त्यासाठी ही रोपं आपण आता 3 वर्षाची जी झाडं होती, आता ह्याचासुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ पाहिला होता, ज्या दुसऱ्या प्लॉटवर आपली ही रोपं होती त्यामध्ये चिंचसुद्धा आपल्याला बघायला मिळाली होती की 3 वर्षाची चिंच कशी असते आणि त्या चिंचेला लागलेली फळंसुद्धा आपल्याला दिसली होती. तर तीच 3 वर्षाची जी झाडं आहेत ती आता आपण 60 किलोच्या बॅगमध्ये आपण आता इथं काल शिफ्ट केलेले आहेत. आणि त्यानंतर शिफ्ट केल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित मातीनं भर देऊन पाणीसुद्धा सोडलेलं आहे. आता बघू शकतो अशा पद्धतीनं आता ही रोपं सेट झालेली आहेत किंवा आता ही रोपं आपली रिबॅग झालेली आहेत. आता ही रोपं मुळ्या सोडण्यासाठी आणि पुढची वाढ होण्यासाठी आपण ही 8-9 महिने सोडून देत असतो. आता ह्याला आपण ड्रीप करणार आहे. आता ड्रीप बघू शकतो आपण इकडं, आता ड्रीपचं काम चालू झालेलं आहे करायचं. तर अशी ड्रीप करत असतो आणि ड्रीपच्या साह्यानं आपण पाणी देत असतो. 8 ते 9 महिने ह्या रोपांना आपण डिस्टर्ब न करता फक्त वाढण्यासाठी सोडणार आहे. खत आणि पाण्याचं फवारणीचं नियोजन जे आहे ते आपण करणार आहोत. आणि त्यानंतर जूननंतर आपण आता ही रोपं विक्रीला घेत असतो. आता ही देत असताना आपण 4 वर्षाची तयार झाडं म्हणून जी देत असतो ती ही आपल्याच नर्सरीतील असतात. असं नाही की सीझन आला की तेवढीच रोपं बाहेरून मागवायची आणि सेल करायची. आता असं केल्यामुळं फायदा तोटा हा होतो की पहिली गोष्ट आपल्याला रोपांची गॅरंटी राहत नाही आणि दुसरी गोष्ट ट्रान्सपोर्टेशन पण वाढत असतं. त्यापेक्षा आपण स्वतः रोपं बनवली आणि स्वतः जर विक्री केली तर आपल्यालासुद्धा 2 रुपये राहत असतात आणि महत्त्वाचं शेतकऱ्यांना जो फायदा आहे तो महत्त्वाचा राहतो की गॅरंटेड रोप मिळतं. तर यासाठी आता आपलं हे रिबॅगिंगचं काम असं चालू असते. आता बघू शकतो शेजारी आपलं त्याच शेजारी आवळा रोपांचं सुद्धा नियोजन चालू केलेलं आहे. आता ही जांभळ लागवड म्हटलं तर आपल्याला 15 बाय 15 या पद्धतीनं केली तरी चालते, कारण आपल्याकडं 2 वर्ष 3 वर्ष तयार झाडं अशी वयानुसार झाडं असतात. 15 बाय 15वर एकरी 200 रोपं बसतात आणि आपण 2 वर्षाचं जांभळीचं झाड लावलं तरी आपल्याला साधारण येणाऱ्या 2 वर्षामध्येच आपल्याला जांभळ धरता येते. आणि अशी जर आपण तयार झाडं लावली तर येणाऱ्या सीझनमध्ये सुद्धा आपण झाडांना फळ धरू शकतोय. तर यामध्ये झाडं लावत असताना आपण रेग्युलर खतं जे असतात, बेसल डोस तो टाकून रोप लावणे, आळवणी सोडणे, त्यानंतर फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा रेग्युलर खतांचा डोस असेल, तसंच ज्यावेळेस बाग धरायची आहे त्याआधी मे महिन्यामध्ये शेंडा कटिंग असेल, खत भरणी असेल, त्यानंतर जून जुलैमध्ये किंवा लास्ट ऑगस्टमध्ये पावसाचं वातावरण बघून आपल्याला कल्टार सोडणे असेल आणि त्यानंतर पुढं पाऊस संपल्यानंतर म्हणजे ऑक्टोंबरपासून पुढे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ताण देणे असेल आणि बहार लागल्यानंतर पुन्हा एकदा खत भरणे असेल, पाणी असेल, फवारणी असतील किंवा 0 52 34 13 40 13 ह्या खतांचा डोस असेल, हे सर्व शेड्यूल आता मी जे पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे ते सविस्तर आपल्याला रोपं घेतल्यानंतर आपण शेतकऱ्यांना सांगत असतो आणि त्यातून बऱ्याच बागा आपल्या मार्केटमध्ये डेव्हलप झालेल्या आहेत. त्यामध्ये आता दिघी कर्जतमध्ये असेल, दरकवाडी संभाजीनगरमध्ये जांभळ बाग असेल, त्यानंतर संगमनेरमध्ये आपलं कोल्हेवाडी रोडला निंबाळे म्हणून गाव असेल, तिथं निंबा बरेच आता पर्वत म्हणून सुद्धा आहेत. तर बरेच असे आता शेतकरी आहेत. आता नावं गावं एवढी सगळी लक्षात ठेवणं शक्य राहत नाही, पण बऱ्याच ठिकाणी आपण असे रिझल्ट्स दिलेले आहेत आणि आपण आता हे नियोजन करत असतो आणि शेतकऱ्यांना गॅरंटेड रोपं देण्याचं काम आपलं आता ही नर्सरी जी आहे ती 35-40 एकरमध्ये 42 वर्ष जुनी नर्सरी आणि दरवर्षी आपण अशी शेतकऱ्यांना रोपं देऊन रिझल्ट्स काढत असतो आणि त्यासाठीच आपल्यालासुद्धा आता ही लागवड करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे, संपर्क करून नर्सरीवर येणं शक्य असेल तर नर्सरीवर यायचं आहे, जर येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करूनसुद्धा रोपे तुम्ही बुक करू शकता. आता ह्या वर्षीचं तर बऱ्यापैकी सगळं बुकिंग आपण रोपं शेतकऱ्यांना वेळोवेळी त्यांच्या वेळेनुसार पोच केलेले आहेत. आता पुढच्या वर्षीसाठी असेल किंवा येणाऱ्या 1-2 महिन्यानंतरच्या प्लॅनिंगची काय जे बुकिंग असेल ते बुकिंग आपलं चालू आहे, कारण 12 महिने नर्सरी चालू असते, बुकिंग चालू असते आणि डिलिव्हरीसुद्धा 12 महिने आपल्या रोपांची आपण ऑल महाराष्ट्रामध्ये करत असतो. तरी शेतकऱ्यांनी कोणती अडचण असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करू शकताय आणि जास्त सविस्तर माहितीसाठी तुम्ही आपल्याला दिलेल्या नंबरवर संपर्क करून माहिती घेऊ शकताय. आणि आपली आता ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात 40 वर्ष जुनी, सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी खात्रीशीर रोपं देणारी नर्सरी आहे. ऑल महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा रोपं आपण दिलेली आहेत. तर आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.